श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध अष्टमी, शनिवार, दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याहत्तर, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वेदांतनगर सावेडी अहिल्यानगर, दिनांक सहा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण यांचं वाचन मी करीत आहे. प्रश्न आहे, सृष्टशक्ती अनुभवाला येते का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की दैवी गुण केव्हा उदयाला येईल हे सांगता येत नाही. मूर्तीला गडावरून डोंगरावरून खाली आणल्यानंतर नैसर्गिकरित्या त्यात जडत्व आले असेल. दुसरे म्हणजे दुसऱ्या दिवशी बोबाटा होईल ही भीती त्या चोराला वाटली असेल, म्हणून मूर्ती पळवून नेत असताना रस्त्यात जो दगडांचा ढीग दिसला त्याच्या खाली दडवून ठेवल्या व जेव्हा वातावरण निवळेल तेव्हा तेथून काढून नेऊ असाही त्या चोराने विचार केला असेल. मूर्तीला खाली नेईपर्यंत हलक्या वाटल्या असतील, नंतर तिचे जडत्व वाढले असेल. मागे अशी अनेक उदाहरणे घडलेली आहेत की मूर्तीचे जडत्व नंतर वाढले असेल. मूर्ती का सापडल्या याबद्दल वर्तमानपत्रात जी बातमी छापून येते त्यामध्ये जास्त खुलासे होत नाहीत, परंतु नेमके काय घडले असावे याचा शोध घेता आला पाहिजे. मूर्ती सापडल्यानंतर एका सशक्त माणसाने त्या दोन्ही हातात घेऊन उभा राहिल्यावर जो फोटो काढला तो छापून आला. त्यावरून लक्षात येते की फोटोमधील व्यक्ती इतकी जड मूर्ती घेऊन व्यवस्थित स्थिर उभे राहू शकली नाही. ती व्यक्ती अति वजन उचलल्याने वाकलेली दिसत होती. वरून मनुष्य कितीही वाईट दिसत असला तरी त्याच्या हृदयात कठोरपणा किती वेळ राहू शकेल? तो कायम टिकत नाही. काही वेळानंतर तो केलेल्या कृत्याने घाबरतो, त्याला भय वाटते. मूर्ती मंदिराच्या बाहेर आणल्यानंतर त्या चोरांना तसे वाटणे साहजिकच आहे. एकदा मूर्ती त्याच्या जागेवरून उखडल्यानंतर बाहेर आणल्यानंतर पुन्हा त्या जागेवर ठेवणं शक्य नव्हते, म्हणून त्याला त्या तसेच पुढे नेणे भाग पडले असेल. कुठल्याही मनुष्याला हृदय हे आहेच व त्यात कठोरता ही काही काळापुरती असते, नंतर तो नरम पडतो.
दुष्ट शक्तीने काही काळापुरता त्याचा ताबा घेतला असेल. पुन्हा सृष्ट शक्तीचा प्रभाव वाढला असेल व त्याला चांगली बुद्धी सुचली असावी. रात्रीच्या वेळी गडाच्या पायऱ्या खाली उतरून मूर्ती घेऊन पळणे तसे अवघड काम आहे. त्यालाही कोणी पाहिल ही भीती होतीच. रस्त्यात पडलेली वस्तू आपण ताबडतोब उचलत नाही. उचलण्या अगोदर मागे पुढे पाहतो. दहा पावले मागे पुढे पुन्हा चालतो, नंतर वस्तू उचलतो. वास्तविक त्या जागी कोणी नसते, ती बिनवारशी पडलेली असते. तरीही ती वस्तू उचलायला आपले मन लवकर तयार होत नाही. हे आपल्यावर झालेले चांगले संस्कार आहेत. चोरी करणे हा राक्षसीपणाच आहे. चोरी झालेली वस्तू पुन्हा लवकर सापडणे हा सुष्ट शक्तीचा परिणामच आहे. पुढील प्रश्न आहे, सध्या दुष्टशक्तीचा का प्रभाव वाढतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की दिवसेंदिवस वाईट दिवस येत आहेत. चांगले दिवस, सुबत्ता, स्वस्ताई, समाधान व शांतता कुठेच दिसत नाही, कारण दुष्ट शक्तीचा प्रभाव वाढत आहे, क्रूरपणा वाढत आहे, मारामारीचे प्रमाण वाढले आहे. पूर्वी घरोघरी देवपूजा करीत असत, देवपूजेशिवाय कोणीही बाहेर पडत नसत. घरोघरी काही ना काही धर्मकार्य चालत असत, परंतु सध्या ते फार कमी झाले आहे. म्हणून सृष्ट शक्तीत वाढ होत नाही. लोकांची धार्मिक वृत्ती कमी झाली म्हणून दुष्ट शक्तीत वाढ होत आहे. सध्या घरोघरी दुखणे, संकटे व मारामारीत वाढ दिसत आहे. ह्याच्यावरून दुष्ट शक्तीचा प्रभाव वाढत आहे हे निश्चित होय. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळाले, त्याला आज सत्तेचाळीस वर्ष झाली. प्रत्येक वेळेला आशा असते की हे वर्ष जरी वाईट गेले तरी येणारे दिवस चांगले येतील, परंतु अजूनपर्यंत तरी तसे घडलेले नाही. उलट वाईटच दिवस येतात. चोऱ्या, मारामारी, दरोडे, खून यांचे प्रमाण वाढत आहे, परंतु कमी होत नाही. लोक आहे त्या परिस्थितीत राहू देत अशी मी देवांना प्रार्थना करतो, परंतु तसे घडत नाही. लोक अधिकच दुःखी होत आहेत. ह्यावरून दुष्टशक्तीत वाढ होत आहे हे निश्चित. दुसरे म्हणजे दैवी शक्ती मलूल झाल्यामुळे दुष्टशक्तीत वाढ होत आहे. याला उपाय म्हणजे प्रत्येकाने घरात देवाचे काहीतरी करावे. घरात दैवी शक्ती वाढवावी, त्यात वाढ करावी. घरात दुष्टशक्ती येऊ नये याची काळजी घ्यावी. सरकारचे संरक्षण कितीसे मिळणार? फारच कमी. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडोबाच्या मूर्तींची चोरी होते, असे प्रकार का घडतात? दुष्ट शक्तीत वाढ होते व उंची वाढते म्हणून असे प्रकार घडतात. घराघरामध्ये भांडणे का होतात? कारण घराघरामध्ये धार्मिक वातावरण कमी झाले आहे. भांडायला कारण किरकोळ असते. काही वेळा जेवायला बायकोने उशिरा वाढले, अशा लोकांना मी सांगतो की अशा वेळी तू उठून वाढून घ्यायचे. ती दुष्टशक्ती घरात शिरली तर स्वस्थ बसू देत नाही.
काही कारण नसताना रस्त्याने व्यवस्थित चालणाऱ्या स्त्रियांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले जातात. बँकेत जाणाऱ्याच्या हातातील बॅग हिसकावल्या जातात. मित्रांमध्ये बोलता बोलता मारामारी होते. दिवसा ढवळ्या निरपराध माणसांचे खून पडतात. याला कारण म्हणजे आपल्या धार्मिक भावना दिवसेंदिवस कमी होत आहेत व दुष्टशक्तीत वाढ होत आहे. ह्यावर उपाय म्हणजे तुम्ही घरात तुपाचे निरांजन लावा. संध्याकाळी किंवा रात्रभर घरात अंधार ठेवू नका. रात्रभर लाईट ठेवा. थोडा खर्च होऊ द्या. आपले संरक्षण देवच या माध्यमातून करणार आहे. याशिवाय घराघरात धार्मिक वातावरण निर्माण करा. देवाचे काहीतरी करा. त्याच्याशिवाय आपले संरक्षण कोण करणार? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील अमृतकणांसाठी. श्री गुरुदेव दत्त.